चर्चा झाली आहे.
बघा, आम्ही काही कानाकोपऱ्यात झाकून लपून आलेलो नाहीत. ते त्यांचं राजकीय मूळ प्रवास शिवसेनेतनं झालेला आहे. शिवसैनिकाच्या पासून, शाखा प्रमुखाच्या पासून, शिवसेनेचे मुंबईचे महापौरच्या पासून, नंतरच्या काळामध्ये विरोधी पक्षनेत्याच्या पासून, मग उपमुख्यमंत्री होऊ नंतर दुसऱ्या पक्षात तर कदाचित, परंतु उपमुख्यमंत्री आणि असा त्यांचा मोठा प्रवास त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून आज नेमकं त्यांना पण वेळ होता आणि त्याच्यामुळे जुन्या काळातल्या अनेक आठवणींना त्यांनी उजाळा दिला.
त्यांची नाराजी दूर करण्यास तुम्ही यशस्वी झालात का?
नाराजी कुठे होते?
भुजबळ साहेब नाराज हे मोठ्या प्रमाणात चर्चा.
कोणाला? तुम्ही त्यांना विचारा, या क्षणाला विचारा, या क्षणाला विचारा.
त्यांना नाराज नाही ते प्रचारात
उलट उलट ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये त्यांचं मार्गदर्शन, त्यांची सूचना, त्याप्रमाणे सगळे निर्णय झालेले आहेत.
मग उद्याच्या रॅलीत ते सहभागी होतील प्रचारात.
मला वाटतं की आम्ही ज्या पद्धतीने सगळेजण हसत आणि ते आल्याच्या नंतर पण तुम्हाला विश्वास नाही बसत.
उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी जेव्हा उद्या मिरवणूक निघेल त्याच्यात ते सहभागी होतील.
बिलकुल, ते प्रमुख नेते आहेत.
धन्यवाद.
त्यांच्या भेटीला दिसले नाही आहेत आपल्यासोबत.
माझी विनंती आहे, कदाचित आपण भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयात आपण पण त्या ठिकाणी होतो. उमेदवार घोषित केल्याच्या नंतर ते देवीचं आणि राम मंदिरामध्ये दर्शनाच्यासाठी गेलेले आहेत. परंतु भुजबळ साहेबांचा वेळ आम्ही घेतलेला होता, आधीच घेतलेला होता. नंतर काही गोळ्या औषधं घेऊन त्यांना विश्रांतीचा त्यांचा वेळ असतो, परंतु वेळ घेतलेला असल्यामुळे आम्ही थेट त्यांना भेटण्याच्यासाठी आलो. अतिशय सकारात्मक चर्चा आमची त्या ठिकाणी झाली आणि आपण बघितलं असेल की भुजबळ साहेबांचा अगदी शिवसेनेच्या कालावधी पासून तर आतापर्यंतच्या राजकीय जीवनामध्ये त्यांचा जो प्रवास आहे, गप्पा गोष्टींमध्ये अनेक विषयांवर त्या ठिकाणी गप्पा पण झाल्या.
साहेब, जेव्हा काळाराम मंदिरात भुजबळ साहेब आणि गोडसेंची भेट झाली होती तेव्हा त्यांनी आशीर्वाद घेतला होता पायापासून. तेव्हापासून मराठा समाज थोडासा नाराज झालेला आहे असं चर्चा सुरू आहे.
माझी तुम्हाला विनंती आहे, उगाच आपण काहीतरी नवीन प्रश्न निर्माण करू नयेत. आपण बघितलं असेल की आपला Maharashtra पुरोगामी विचारांचं राज्य आहे आणि म्हणून असे कुठलेही विषय नाहीत. ते भुजबळ साहेब ज्येष्ठ नेते आहेत. मी सकाळी पण आपल्याला बोललो की त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळेजण महायुतीचे उमेदवार निवडून येण्याच्यासाठी कामकाज करू.
उदय
दादा
मागच्या 24 तासात
सामंताचे
दादा, राम पावले शिवसेनेला हेमंत गोडसेंना असं म्हणता येईल का? कारण की तिकीट जाहीर होत नव्हतं, अयोध्येला गेले, काळारामला
अरे आता आपण नाशिकमध्ये, नाशिक पुरता मर्यादित, आपण
भावांमध्ये तुम्ही राज्याचे नेते आहात सर.
नाशिक आपल्यावर ज्या ज्या काही जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत त्या जबाबदाऱ्या यशस्वीरित्या आपण पार पाडू. उत्तर Maharashtra च्या 8च्या 8 जागा त्या ठिकाणी महायुतीच्या निवडून येतील.
शांतिगिरी महाराज यांच्यामुळे हिंदुत्व मतांचा काही फटका बसेल असं वाटतं का तुला?
काही विभाजन होईल.
मला विश्वास आहे की शांतिगिरी महाराज त्या ठिकाणी शिवसेना महायुतीच्या उमेदवाराला आशीर्वाद देतील.
आपण त्यांची भेट घेणार का? आपण शांतिगिरी महाराजांची भेट
भेट घेऊ, यापूर्वी पण भेटलेलो आहे.
साहेब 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 साहेब, तब्बल 2 ते 2.5 तास.
हो,
थोडं लवकर सोडा.
हा.
लगेच 2000. हा, इथं भेटलो.
झालं का रे?
दादा, हेमंत गोडसेंना उमेदवारी जाहीर झाली. आपण आणि अजय बोरस्ते आपण दोघांनीही छगन भुजबळांची भेट घेतलेली आहे. काय नेमकी चर्चा झाली, काय नियोजन बैठकीमध्ये?
आपण बघितलं असेल की आज 1 मे Maharashtra दिन, कामगार दिवस, या शुभ दिवसाचं मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आणि आजच काही तासांच्या पूर्वी माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांनी नाशिक लोकसभेचे शिवसेना आणि महायुतीचे उमेदवार म्हणून माननीय खासदार हेमंतजी गोडसे यांना उमेदवारी त्या ठिकाणी घोषित केली. उमेदवारी घोषित केल्याच्या नंतर भारतीय जनता पक्षाचे सन्माननीय आमदार, सन्माननीय पदाधिकारी हे काही बैठकीच्या निमित्ताने त्यांच्या कार्यालयात एकत्रित होते आणि म्हणून त्या ठिकाणी जाऊन आम्ही त्यांची भेट घेतली. त्याच्यासोबतच नाशिकचे ज्येष्ठ नेते माननीय भुजबळ साहेबांची पण आम्ही या ठिकाणी भेट घेतली. येणाऱ्या काळामध्ये प्रचाराचं नियोजन कशा पद्धतीने असलं पाहिजे, विजयी उमेदवार होण्याच्यासाठी कशा पद्धतीने मार्गक्रमण करावं लागेल, या संदर्भामध्ये सविस्तर चर्चा माननीय भुजबळ साहेबांशी त्या ठिकाणी झालेली आहे.
एकूणच आपण दोघं आलेला आहात.
मोबाईल येतोय मागं.
रोल का? तू लाव, तू लाव.
सोड. दादा भुसे काय नाशिक, नाशिक दादा भुसे नाशिक.
पकडे एकच पकड.
दादा भुसे. शुभम मागव थोडं.
अरे
शुभम मागव, तू पूर्ण दिसतोय मागं सर.
थोडं मागं
यायचं का?
हॅलो.
किती वेळा भुजबळांना भेटू?
काय झालं?
शुभम मागव.
ते पटकन आवरा रे.
हॅलो.
पावलेले आहेत ना, आपलं जीवन इथपर्यंत आलेलं आहे ते प्रभू श्रीरामचंद्रांच्या आशीर्वादानेच आलेलं आहे.
साहेब, साहेब, साहेब,
मागच्या 24 तासामध्ये दादा, मागच्या 24 तासामध्ये भुजबळ फार्मवर 3 मोठे नेते तुमच्या सकट येऊन गेलेले आहेत. भुजबळांच्या नेतृत्वामध्ये
ते काय आताच येतोय काय आपण, असं काय नाही.
दादा,
सर उदय
ते
शांतिगिरी महाराज म्हणताय की भुजबळांच्या उमेदवारीमुळे माझा जो विजयाचा मार्ग आहे तो मोकळा झाला.
काय
गोडसेंच्या.
शांतिगिरी महाराज म्हणताय, सॉरी, जाहीर त्यांच्या उमेदवारी जाहिरीनंतर माझा विजयाचा मार्ग आहे तो मोकळा झालाय.
शांतिगिरी महाराज निवडणूक लढवणार पण ठाणे.
ते ठाम आहे निवडणूक.
शांतिगिरी महाराजांना विनंती आव्हान असणार आहे. शेवटी एका विचारावर काम करणारे आपण सर्वजण आहोत आणि म्हणून त्यांना विनंती असणार आहे की त्यांनी शिवसेना आणि महायुतीचे उमेदवार खासदार गोडसे साहेबांना त्या ठिकाणी आशीर्वाद द्यावेत, त्यांनी अनुमोदन द्यावं.
सर, उदय सामंताच्या कार्यकर्त्यांनी, किरण सामंताच्या कार्यकर्त्यांनी.